मिरजेत गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी भव्य आणि आकर्षक स्वागत कमानी सज्ज. मिरज, अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. श्री गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीसाठी मिरज नगरी पूर्णपणे सज्ज झाली आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज गणेश उत्सवाला एकशे पंधरा वर्षांची परंपरा आहे. विविध संघटना आणि पक्ष भव्य स्वागत कमानी मिरवणूक मार्गावर उभ्या करतात. या आकर्षक कमानींमुळे मिरज विसर्जन मिरवणुकीचे मुख्य आकर्षण ठरते. या कमानी पाहण्यासाठी मिरजेत सांगलीसह आसपासच्या जिल्ह्यांतून आणि कर्नाटक राज्यातून हजारो गणेश भक्त येत असतात. जवळपास एक लाखावर गर्दी या विसर्जन सोहळ्यात होण्याची शक्यता आहे. मिरवणूक मार्गावर सामाजिक संदेश, धार्मिक, ऐतिहासिक आणि पौराणिक विषयांवरील भव्य आणि आकर्षक स्वागत कमानी उभारण्यात आल्या आहेत. मिरजेत गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून मिरवणूक मार्गावर अशा कमानी उभारण्याची परंपरा आहे, ज्यामुळे मिरजेची गणेश विसर्जन मिरवणूक अधिक खास बनली आहे. मिरजेची मानाची समजली जाणारी हिंदू एकता आंदोलनची स्वागत कमान पंचेचाळीस वर्षांपूर्वी कैलाशवासी अशोक खटावकर महाराज यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा उभारली गेली होती आणि ती आजही मिरजेच्या विसर्जन मिरवणुकीत एक महत्त्वाचा भाग आहे. स्टेशन रोडवर एकता मंडळाने सामाजिक संदेश देणारी कमान उभारली आहे, तर मंगल थिएटरसमोर धर्मवीर संभाजी मंडळाची भव्य स्वागत कमान सजली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या विषयावर आधारित देखावा विश्वशांती मंडळाच्या कमानीवर दिसत आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या चोवीस तासांपेक्षा जास्त काळ चालणाऱ्या या सोहळ्यासाठी पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला आहे. मिरजेतील दोनशे पन्नास गणेश मंडळांच्या मूर्तींचे विसर्जन मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी होणार आहे.